नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला एक गोष्ट माहित आहे की 2024 जे वर्ष आहे हे वर्ष MPSCच्या जे एक्झाम आहेत यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारचं वर्ष आहे. का तर याचं प्रमुख कारण आहे की आपल्याला पाठीमागे कळालं होतं की PSIच्या जागा बऱ्यापैकी सुटणार आहेत आणि आता काल जो एका माहिती अधिकाराचा मुद्दा होता त्यामध्ये आपल्याला असं समजलेलं आहे की साधारणतः 860 जागा त्या STIच्या रिक्त आहेत. म्हणजे तो GR जो आहे हा GR सुद्धा माझ्याकडे आहे, तो काय विषय नाही. तर हा GR जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल हा GR नेमका काय आहे आणि एक्झॅक्ट 2024 साठी STIच्या जागा किती असतील आणि या सर्व गोष्टीची तुम्हाला इत्थंभूत अशी माहिती मी या लेक्चरमध्ये देणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्तम गोरे प्रथमतः MPSC Challengers Academy तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर पहिला मुद्दा लक्षात घ्या की हा GR जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला असेलच, पण ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला नाही त्यांच्यासाठी हा GR मी थोडासा तुम्हाला समजून सांगतो बघा. तर हा जो आहे तर हा माहिती अधिकारांतर्गत मिळालेली आपल्याला ही माहिती आहे, 20 नोव्हेंबर 2023 चा मुद्दा या. तर यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की माहिती म्हणजे दिनांक 27/10/2024च्या अनुषंगाने जी माहिती मिळालेली होती त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ऑक्टोबर 2023 अखेरपर्यंत, बघा ऑक्टोबर 2023 अखेरपर्यंत राज्य निरीक्षक या ठिकाणी संवर्गातील एकूण रिक्त पदांची संख्या 860 आहे आणि यावर असं सादर करण्यात येतं की राज्य निरीक्षक 2024 करिता मागणी पत्र या ठिकाणी अंतिम करण्याची कारवाई शासन स्तरावर सुरू आहे. म्हणजे 860 जागा ज्या रिक्त आहेत त्या रिक्त 860 जागा ह्या 2024 मध्ये या ठिकाणी MPSC मार्फत भरल्या जाणार आहेत. आता ठीक आहे, 860 जरी नाही भरल्या गेल्या तरी बऱ्यापैकी ह्याच्या 50% जरी 60% जरी जागा भरल्या गेल्या तर 400 450 जागा ह्या वर्षी तुम्हाला STIच्या असणार आहेत. आणि यामध्ये आपल्याला माहित आहे की सर्वात म्हणजे महिलांसाठी जर एक नंबर जॉब कोणता मानला जातो तर तो STI आहे आणि तसंच पुरुषांसाठी सुद्धा हा जॉब खूप चांगल्या प्रकारचा मानला जातो. तर ही जी परीक्षा आहे ती कंबाईनच्या एक्झाम मार्फत भरली जाते आणि ही संदर्भात जर आपण पाहायचं झालं तर 16 जूनला ह्याची पूर्व परीक्षा आहे कंबाईनची. 16 जून म्हणजे आजपासून जर विचार केला 16 जून 2024 तर आपल्याकडे दिवस अभ्यासासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत आणि मी वारंवार याचे व्हिडिओ पण टाकत आहेत आणि टाकत पण राहणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या चॅनलला आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या टेलिग्रामला तुम्ही सर्व विद्यार्थी लिंक राहा, जॉईन राहा, का तर तिथं तुम्हाला सगळीच माहिती प्राप्त होते की नेमक्या जागा, परीक्षा, या ठिकाणी कोणकोणती पुस्तक वाचायचे, तज्ज्ञ फॅकल्टीचं तुम्हाला इथं मार्गदर्शन देखील राहतं. तर जागांची संख्या PSI ची मोठी आहे, STI ची मोठी आहे, क्लर्कची मोठी आहे. त्याच्यामुळे 2024 मध्ये कंबाईनची मोठी ऍड जशी 23 मध्ये निघली होती ॲज तशाच प्रकारे 24 मध्ये सुद्धा निघणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आजपासून जरी तयारीला लागले तरी सुद्धा हा अभ्यास होऊ शकतो तुमचा. आणि या संदर्भात काय विद्यार्थ्यांना जर आपल्याकडून म्हणजे या ठिकाणी माझ्याकडून तुमच्या प्रयत्नासाठी एक मुद्दा असा आहे की याची जी बॅच आहे संकल्प बॅच, ही बॅच आपली या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि ही बॅचची फी 5999 आहे. पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी 20% ऑफ यामध्ये राहणार आहे आणि महाराष्ट्रातील एकदम तज्ज्ञ अशा मार्गदर्शक लोकांची टीम प्रत्येक विषयाने तुम्हाला इथं उपलब्ध असणार आहे. त्याच्यामुळे ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ह्याच्यासाठी डाऊन म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये ॲपची लिंक आहे GS by Uttam Gore, तिथं जा, ॲप डाउनलोड करा, तिथून तुम्ही ती बॅच परचेस करू शकता. किंवा कोणतीही काय अडचण आली तर 70 38 155 255 हा स्क्रोलवरती जो नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉल करा आणि तिथून तुम्ही ते जॉईन करा. तसंच या ठिकाणी खाली अजून एक लिंक मी टाकतोय की एक वेबिनार पण ठेवलेला आहे मी 9 तारखेला की 2024च्या कंबाईनसाठी विद्यार्थ्यांनी कसं कसं सामोरं गेलं पाहिजे, तर तो वेबिनार जॉईन करण्याची सुद्धा लिंक खाली टाकलेली आहे, ती लिंक सुद्धा तुम्ही जॉईन करा. तर असो, तर भरपूर मोठी संख्येने ऍड आहेत, तर तुम्ही अभ्यास करा, अभ्यास होऊन जाईल, काय अडचण येणार नाही. तर एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.